सर्व शेतकऱ्यांनी ई पिक नोंदणी करून घ्यावी. आमदार आशुतोष काळेंनी केली स्वतःच्या शेतातील ई पिक नोंदणी. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ हा शेतकऱ्यांच्या पाचवीला पुंजलेला असून त्यामुळे होणाऱ्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासनाच्या वतीने ई पीक पाहणी मोहीम हाती घेण्यात आली असून या ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी अंतर्गत आपल्या पिकाची नोंदणी करावी असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. कोपरगाव तालुक्यात महसूल विभागाच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून पिका नोंदणी मोहिमेचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते त्यांच्या शेतातील पिकांची ई पीक नोंदणी करून करण्यात आला. यावेळी ते म्हणाले की 2019 ते 2022 मध्ये सातत्याने अतिवृष्टी होऊन पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, तर 2023 मध्ये दुष्काळामुळे पिकांचे नुकसान झाले असून यावर्षी अवकाळी पाऊस होऊन द्राक्ष, कांदा आदी पिकांचे नुकसान झाले आहे. आजपर्यंत कोपरगाव मतदारसंघातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे ज्या ज्यावेळी नुकसान झाले आहे त्या त्यावेळी झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून दिली आहे. यावर्षी कोपरगाव तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असताना देखील आपल्या मतदारसंघात दुष्काळ जाहीर करण्यात आला नव्हता. त्याबाबत शासनाकडे व जिल्हाधिकाऱ्यांकडे मतदारसंघाचा दुष्काळाच्या यादीत समावेश करण्यासाठी सातत्याने केलेल्या पाठपुराव्याची दखल घेऊन कोपरगाव मतदारसंघाचा दुष्काळाच्या यादीत समावेश झाला आहे. तसेच पीक विम्याची सोयाबीन पिकाची अग्रिम नुकसान भरपाई मिळवून दिली आहे. तरी देखील यापुढील काळात निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सातत्याने शेतकऱ्यांना बसत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतात. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी शासनाने ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून शेतातील पीक नोंदणी सुरू केली आहे. या मोहिमेत मतदारसंघातील सर्वच शेतकऱ्यांनी सहभागी होऊन आपल्या पिकाची ई पीक नोंदणी करून घ्यावी असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. यावेळी तहसीलदार संदीप कुमार भोसले, नायब तहसीलदार सौ सातपुते, उपसरपंच भास्करराव काळे, सुंदरराव काळे, भागीनाथ काळे, प्रकाश काळे, जगन्नाथ जाधव, गणेश रोकडे उपस्थित होते.
आज माहेगाव देशमुख येथून आमच्या स्वतःच्या शेतामधून ई पीक पाहणी या जो काही शासकीय उपक्रम आहे त्याचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या पिकाचं या ठिकाणी नोंदणी करून शासनाला त्याच्या फोटोद्वारे सगळी माहिती दिलेली आहे आणि जे काही पुढं प्रक्रिया असेल, उदाहरणार्थ अवकाळी पाऊस झाला तर या सर्व परिसराचं पंचनामा असेल किंवा त्याची नुकसानीची सर्व भरपाई कशी मिळेल याची पूर्ण माहिती तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी कशी ती प्रक्रिया होईल याच्याबद्दलची दिलेली आहे. या माध्यमातून ज्या काही चुका म्हणजे कामाचे सर्व याच्यामध्ये काही चुका होत असतात, त्या चुका होणार नाही. सर्व शेतकऱ्यांना त्यांची माहिती वेळेवर त्या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवता येईल. पुढे जाऊन पंचनामा करायला देखील या सर्व ॲपचा त्या ठिकाणी मदत होणार आहे आणि म्हणून <clears throat> शेतकऱ्यांची सर्व गोष्ट वेळेवर त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल का आपण जास्तीत जास्त म्हणजे सर्वांनीच या ई पीक पाहणी याचा वापर करून आपली पिकांची माहिती शासनापर्यंत पोहोचावी, जेणेकरून जे काही विमा असेल, बाकीच्या ज्या काही सोयीसुविधा आपल्याला मिळण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल, एवढी विनंती करतो आणि धन्यवाद.